उन्हाळ्यात काही ना काही थंड खाण्याची, थंड पिण्याची इच्छा होते, तर त्याच अनुषंगाने आज इथे आपण करणार आहोत उकडलेल्या कैरीचे असे थंडगार मस्त चटकदार पन्हे. तर त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. उन्हाळा चालू झाला की काही ना काहीतरी आपल्याला थंडगार खाण्याची किंवा थंडगार पिण्याची इच्छा होते, तर त्याच अनुषंगाने आज आपण उन्हाळ्यासाठी खास तयार करणार आहोत गूळ घालून केलेले कैरीचे पन्हे. अतिशय सुंदर होतं चवीला. याच्यामध्ये भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पटकन सुरुवात करूयात.
थंडगार कैरीचे असे पन्हे तयार करण्यासाठी इथे मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तर सुरुवातीला ह्याचं वरचं टोक काढून घेऊयात आणि ह्याची सालं काढून घेऊयात. कैरीची सालं काढून झाली की ही कैरी आपल्याला खिसून घ्यायची आहे. तर हे बघा, छान अशी ही कैरी मी इथे खिसून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. तर आता इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये ही खिसलेली कैरी आपल्याला घालून घ्यायची आहे. तर ही खिसलेली कैरी साधारण 1 कप आहे आणि यामध्ये आता थोडंसं आपण पाणी घालून घेऊयात. साधारण फक्त मी पाव कपच इथे पाणी घालतीये, जास्ती पण पाणी घालायचं नाही. पाणी घालून झालं की इथे एक कुकर घेतलेला आहे. कुकरच्या बेसला जी जाळी येते ही जाळी घालून घेतलेली आहे. यामध्ये पाणी घालून घेऊयात आपण, साधारण अर्धा इंच तरी. त्यानंतर ह्यामध्ये आता हे भांडं ठेवायचं आहे. कुकरचं झाकण लावूयात आपण आणि मीडियम आचेवरती कुकरची आपल्याला फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कुकरची एक शिट्टी आपण काढून घेतलेली आहे. तर प्रेशर देखील व्यवस्थित रिलीज झालेला आहे. चेक करूयात. मस्त कैरी व्यवस्थित आपली शिजलेली आहे. तर हे भांडं बाहेर काढून घेऊयात आपण. आता ही जी कैरी आहे ही गरम गरम असतानाच ह्याच्यामध्ये आपल्याला ना गूळ घालून घ्यायचा आहे. तर 1 कप कैरी होती तर मी साधारण अर्धा कप इथे बारीक चिरलेला गूळ घालतीये. या स्टेजला तुम्हाला इथे आता गूळ ॲड करता येईल आणि साखर देखील ॲड करता येणार आहे. साखरेचं करत असाल तर साखर घाला, गुळाचं करणार असाल तर गूळ घाला, पण गूळ आणि साखर आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. तर अर्धा कप गूळ घालून झाला की हे मिक्स करून घेऊयात.
कैरी आणि गूळ छान व्यवस्थित असे मिक्स झालेले आहेत, बघू शकाल एकजीव झालेले आहेत आणि गुळाला छान असं पाणीसुद्धा सुटलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. म्हणून पाणी जास्ती घालण्याची आवश्यकता पडत नाही. तर आता हे आपलं मिश्रण संपूर्णपणे गार देखील झालेलं आहे. तर यामध्ये आता 1 चमचाभर मी वेलची पूड घालतीये आणि इथे काही केशरच्या काड्या, साधारण 10 ते 12 केशरच्या काड्या मी 2 चमचे पाण्यामध्ये भिजवून घेतलेल्या होत्या. तर काही काही जण कैरीच्या पन्ह्यामध्ये केवडा इसेन्स, रोज इसेन्स वगैरे घालतात. ते न घालता आपण नैसर्गिकदृष्ट्याच इथे केशर आणि वेलची घालून हे कैरीचे पन्हे तयार करणार आहोत. तर इथे 10 ते 12 केशरच्या काड्या 2 चमचे पाण्यामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत. तर हे सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण संपूर्णपणे आधी गार करून घेऊन आता इथे एक मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. झाकण लावूयात आणि व्यवस्थित ह्याची पेस्ट तयार करून घेऊयात. तर हे बघा, व्यवस्थित अशी ह्याची मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला मिक्सरचा वापर करायचा नसेल तर तुम्ही चाळणीतून गाळून घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. हे बघा, अशा पद्धतीने ही पेस्ट मी इथे तयार करून घेतलेली आहे. ही जी तयार करून घेतलेली पेस्ट आहे तर ही आता एका आपण बोलमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकाल इथे तुम्ही, ही सर्व गर हा मी मिक्सरला व्यवस्थित असा फिरवून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, छान असा दाटसर झालेला आहे. आता या स्टेजला इथे आपल्याला थंडगार पाणी घालायचं आहे. तर थंडगार पाणी थोडंसं मी मिक्सरच्या भांड्याला घालून घेतलेलं आहे, हे घालून घेऊयात. आणि हवं असेल तेवढं थंड पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये आता घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे भरपूर प्रमाणात मी पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता या स्टेजला आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आणि इथे आता तुम्ही पाण्याची किंवा पन्ह्याची टेस्ट घेऊन बघू शकता, तुम्हाला काय कमी आहे जास्ती आहे त्या हिशोबाने तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ आणि गूळ कमी जास्ती करू शकता. आणि यामध्ये फक्त 1 पिंच मी हिंग घालतेय. हिंग घातल्याने कैरीचं पन्ह अजिबातही बाधत नाही, म्हणून मी 1 पिंचच फक्त 1 चिमूट हिंग घातलेला आहे. हे मिक्स करून घेऊयात. तर इथे हे आपलं कैरीचं पन्ह बनवून तयार आहे. मस्त झालेलं आहे, दाटसर झालेलं आहे, अतिशय सुंदर झालेलं आहे चवीला. आता हे आपण सर्व करून घेऊयात. हे पन्हे आपण सर्व करून घेऊयात. मस्त.
आता हे पन्हे आपण सर्व करून घेतलेले आहेत. तर हे दोन्ही पण ग्लास मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. छान असे थंडगार करून घेणार आहे आणि नंतर मग आपण ह्याचा आस्वाद घेऊ शकतो. थंडगार पन्हे प्यायला अतिशय सुंदर लागते, म्हणून हे पन्हे मी व्यवस्थित आधी गार करून घेणार आहे. पद्धतीने इथे हे आपले कैरीचे पन्हे बनवून तयार आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा, तुम्ही प्या, घरातल्यांना पिऊ घाला, घरातल्यांना सुद्धा सर्वांना खूप आवडेल ह्याची खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.